रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सुट्टीसाठी गावी जाणाऱ्या पती पत्नीच्या दुचाकीला डंपरने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात पत्नीचा जागीच मृत्यू झाला तर तिचा पती जखमी झाला. अपघातानंतर डंपर चालकाने तेथून पलायन केले आहे. सदरचा अपघात हा पुणे-सातारा महामार्गावर शिवरे, तालुका भोर या गावच्या हद्दीत गुरुवारी दिनांक 9 रोजी अपघात घडला. सोनाली महेश साठे, वय 23 असे या अपघातात मृत्यू झालेल्या पत्नीचे नाव आहे. पती महेश बाळू साठे, वय 28, राहणार दोघेही सध्या गजानन नगर, फुरसुंगी, पुणे, तर मूळ राहणार बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पती महेश बाळू साठे सध्या जखमी झाला आहे. या प्रकरणी महेश साठे यांनी राजगड पोलीस ठाणे, नसरापूर येथे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी धडक देऊन पसार झालेल्या डंपर चालकावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यात कामाला असणारे महेश आणि सोनाली हे दोघे गुरुवारी सकाळी त्यांचे मूळ गाव बांबवडेला दुचाकी MH 10 DU 7559 वरून जात होते. पुणे-सातारा महामार्गावर शिवरे गावच्या हद्दीत त्यांना पाठीमागून भरधाव आलेल्या डंपरने MH 12 VT 8679ने जोरात धडक दिली. यामध्ये रस्त्यावर पडलेल्या सोनालीच्या अंगावरून डंपरचे चाक गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर महेश जखमी झाला. या प्रकरणी राजगड पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.